आज बनवणार आहे मी कॉर्न भजी. त्या मी कोणाला सोलून घेतलेलं आहे, हाताने दाणे काढून घेतलेले आहे छानपैकी. त्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकलेलं आहे बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. त्यानंतर टाकलेलं आहे कॉर्न फ्लॉवर आणि चवीनुसार मिरची टाकलेली आहे आणि धनेकूट टाकलेला आहे, थोडासा मीठ टाकलेला आहे, हळद टाकलेली आणि त्याला मिक्स करून घेतलं आहे चांगलं. त्यानंतर त्यात पाणी टाकलेलं आहे आणि असं घट्टपैकी असं थोडंसं मिक्स केलं त्याला पाणी टाकून. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. असं काही केलेलं आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे ते कढाई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये आणि तेलामध्ये टाकलेली भजी. तेल गरम झालं आहे माझं आणि हे बघा तुम्ही बघू शकता त्यात मी असं थोडे थोडे करून टाकलेले आहेत भजी तळायला. हे बघा माझी भजी अशी काही झालेली आहेत कॉर्न भजी. आमच्या इथे पाऊस पण पडतोय, मग त्यामुळं म्हटलं चला काहीतरी वेगळं खाऊ शी वाटलं. मग माझ्या फ्रीजमध्ये होते कॉर्न, मग मी म्हणून आमच्यासाठी तिघांसाठी ही भजी केलीत. हे बघा तुम्ही बघू शकता अशी भजी झालेली आहेत, मस्त क्रिस्पी झालेली आहेत छानपैकी. मग तुम्ही पण ट्राय करा अशी भजी. मी तर बनवली, खूप छान होतात, खूप छान लागतात, टेस्टी लागतात चवीला. मग तुम्ही पण बनवून खा. भजी तळताना काळजीपूर्वक तळा, जेणेकरून तुम्हाला चटका नको लागायला, कारण ते मकाईचे दाणे आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा ते फुटतात. टाटा, सबस्क्राईब करून जा.